नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी आपल्या आपल्या या कंटिन्यू लेक्चर सिरीजमध्ये सर्वांचं स्वागत करत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण वेग काढणे आणि वेळ काढणे हे कसं काढतात ते आपण पाहणार आहोत. मागच्या व्हिडिओमध्ये आपण अंतर काढणे कसं आहे ते पाहिले, आता वेळ आणि वेग कसा काढतात ते पाहूयात. बघा, वेग काढायचा आहे म्हणजे स्पीड काढायची, ठीक. तर वेगाचा एक फॉर्म्युला लक्षात असू द्या, वेग बरोबर वेगला व्यवस्थित लिहूयात. वेग बरोबर काय असणार आहे रे? वेग बरोबर आपला जो फॉर्म्युला असणार आहे अंतर भागीला वेळ. काय असणार आहे? अंतर भागीला वेळ. आणि जर आवश्यकता असेल तर याच्यामध्ये गुणिले किती घ्यायचं रे? 18/5. ठीक. तर या फॉर्म्युल्यावर आता आपण वेग काढणार आणि लगेच वेळ कसा काढतात तेही आपल्याला पाहायचंय, तर ते लगेच थोड्या वेळामध्ये सांगतो कसं कसं असणार आहे. वेग हा दोन प्रकारे असतो. वेग हा एकतर किलोमीटर पर हवर मध्ये असतो, नाहीतर मीटर पर सेकंद मध्ये असतो. या फॉर्म्युल्यानुसार येणारा आन्सर आपलं हे किलोमीटर पर हवर मध्ये येणार आहे. कशामध्ये येणार आहे? Kilometre per hour. मग कधी कधी येऊ शकतं याच्यामध्ये, मग कधी चेंज होईल ते काय असणार आहे तर ते लगेच सांगणार आहे. चला बघा, एक पहिला प्रश्न, 350 मीटर लांबीची गाडी एका विजेच्या खांबाला किती सेकंदात? 14 सेकंदात ओलांडते. तर त्या गाडीचा ताशी वेग विचारला. ठीक. आता गाडी किती मीटर लांबीची आहे तर तुम्ही म्हणसाल सर 350 मीटरची लांबीची गाडी आहे, ही रेल्वे आहे असं गृहीत धरू. ठीक, इकडे चाललंय आणि इथे एक विजेचा खांब आहे. विजेच्या खांबाला ओलांडायली म्हणजे फक्त स्वतःच्या लांबी एवढी ओलांडणार ना, पण मग जसं पाहिले तसं. ठीक, तर हे स्वतःच्या लांबी एवढी ओलांडणार, तर काही टेन्शन घ्यायचं नाही. आपला जो फॉर्म्युला आहे काय काढायला सांगितलं, ताशी वेग विचारला. ताशी वेग विचारला म्हणजे किलोमीटर पर हवर. चला बघा, ताशी वेग विचारलाय तर मी फॉर्म्युला लिहून टाकतो. वेग बरोबर अंतर भागीला वेळ गुणिले काय म्हणणार आहे 18 छेद सॉरी अंतर किती दिले 350, वेळ किती दिला 14 सेकंद, गुणिले किती करणार 18/5. हे अंतर मीटरमध्ये आहे, हे सेकंदामध्ये दिले, मग मी गुणिले 18/5 केल्यामुळं माझा आन्सर किलोमीटर पर आवर मध्ये कन्वर्ट होणार आहे. तर चला खटाखटी करूयात. बघा बघा, 7 1 7, 7 2 14, 7 5 35, वरचा शून्य जशाच तसा. माझ्याकडे राहिले 50/2 गुणिले 18/5. काटाकाटी करूयात. बे एक बे, बे 9 18, 5 1 5, 5 10 50, मग 10 गुणिले 9, 10 गुणिले किती होणार आहे 9. आणि हे झालंय माझं वेग बरोबर, आणि वेग कशामध्ये येणार किलोमीटर पर आवर. हे माझं फायनल आन्सर असणार आहे. किती? 90 किलोमीटर पर आवर. तर हे आता असं आम्हाला जमायला पाहिजे आणि जमणारच, काय विषय नाही, टेन्शन घेऊ नका. चल तर बघा, सेम फॉर्म्युला, सेम स्टेप आणि सेम प्रश्न. इथं थोडंसं एक नवीन गोष्ट शिकायला भेटेल आता. बघा किती मीटर लांबीची गाडी आहे, 180 मीटर लांबीची गाडी. ठीक, हे इथे काढून घेतोय.
ही इथं एक रेल्वे दिली आपल्याला, ही रेल्वे आहे असं गृहीत धरा. तर कुणीकडूनच रेल्वे सारखी दिसेना, गृहीत धरा तुम्ही. ही रेल्वे किती मीटर लांबीची आहे रे? 180 मीटर लांबीची. ठीक, 180. कोणाला ओलांडते? 300 मीटर लांबीच्या बोगद्याला. इथे एक बोगदा आहे, बोगदा त्याला ओलांडणार आहे आणि याची लांबी किती दिली आहे? 300 मीटर. तर मी तुम्हाला म्हटलं होतं एकमेकास ओलांडणाऱ्या घटकांच्या लांबीची काय करायची असते? बेरीज करायची असते. मग इथं कोण कोणाला ओलांडली? रेल्वे बोगद्याला ओलांडते. मग या दोघांची काय करावं लागेल? बेरीज. दोघांची बेरीज म्हणजे आपलं काय असणार आहे? अंतर. म्हणजे हे 180 आणि हे 300 दोघं मिळून किती होतं तर 500 मीटर. किती मीटर होईल? 500 मीटर. ते लक्षात असू द्या, दोघं मिळून झाले 500 मीटर. मग जिथं जिथं अंतर आला असेल त्या अंतराच्या ठिकाणी आपल्याला किती ठेवायचं आहे? 500 ठेवायचं आहे. अंतराच्या ठिकाणी किती ठेवायचं आहे? 500. चला सोडणार कसं समजून घ्या. बघा फॉर्म्युला काय काढायचा आहे? गाडीचा ताशी वेग काढायचा. वेगाचा फॉर्म्युला वेग बरोबर सर अंतर भागीला, अंतर भागीला कोण आहे सर? वेळ आहे. आणि आवश्यकता असेल तर आम्ही गुणिले कोण करणार? 18/5. चला सर अंतराच्या जागी तर आम्ही ठेवणार 500, काही विषय नाही ना, हे ठेवून देऊ 500. सर वेळ किती, वेळ किती दिले आम्हाला बघा बरं, वेळ दिलाय 36 आणि हा कशामध्ये दिलाय? सेकंदमध्ये, 36 सेकंद. तर 36 सेकंद काढून घ्या तिथे, 36 सेकंद आणि गुणिले किती घ्यायचं? 18/5. चला काटाकाटी करा, 18 एका 18, 18 दोन्ही 36, इथे जे राहिले ते खाली लिहूयात 500 आणि 5 गुणिला 2 किती रे? 10. तर हा शून्य आणि हा शून्य कट, माझ्याकडे राहिले कोण? 50. आणि हा वेग आहे, वेग हा ताशी वेग आहे आणि कशामध्ये येणार तो? किलोमीटर पर आवर मध्ये, 50 किलोमीटर पर आवर. तर असं आम्हाला जमायला पाहिजे. एकदम सोपं आहे, काय टेन्शन घ्यायचं नाही, रिलॅक्स मध्ये 100% तुम्हाला जमणार म्हणजे जमणार, जमायलाच पाहिजे आणि जमणारच आहे, काही विषय नाही. ठीक, तर या फॉर्म्युलानुसार सोडवायचं. बघा पुढचा प्रश्न, 1.5 किलोमीटर अंतर. इथे एक नवीन गोष्ट शिकायला भेटला, 1.5 किलोमीटर लांबीचे अंतर 72 सेकंदात पार करणाऱ्या गाडीचा ताशी वेग किती? एक गोष्ट समजून घ्या, इथं गोष्ट समजून घ्या, आपल्याला वेग काढायचा. वेग बरोबर सर अंतर भागीला कोण आहे सर? वेळ. आता व्यवस्थित समजून घ्या, गुणिले तुम्ही म्हणता 18/5. ठीक, मला सांगा सर अंतर किती दिलं? 1.5 किलोमीटर, 1.5 किलोमीटर. आणि भागाकारात वेळ किती दिला सर? वेळ, तर वेळ दिला सर 72 सेकंद, 72 सेकंद आणि गुणिले कोण? 18/5. तर हे 18/5 घेतलं तर इथं अंतर जे आहे ते अंतर आमचं पाहिजे मीटरमध्ये. अंतर कशामध्ये पाहिजे? मीटरमध्ये. सर ठीक आहे, तुम्ही म्हणताय अंतर मीटरमध्ये पाहिजे, पण तुम्ही तर अंतर किलोमीटरमध्ये दिले.
मग 1.5 किलोमीटर म्हणजे किती मीटर? तर आम्हाला सरळ सरळ कळायला पाहिजे. आम्ही म्हणतो 1 किलोमीटर म्हणजे किती रे, तर तुम्ही म्हणता 1000 मीटर सर, आणि वरचा अर्धा मीटर अर्धा किलोमीटर आहे, तर 1000 किलोमीटर म्हणजे 1000 मीटर म्हणजे 1 किलोमीटर, तर 500 मीटर म्हणजे अर्धा. असं करा, नाही तर सरळ सरळ बघा, मी तुम्हाला मागच्या पहिल्या व्हिडिओमध्ये सांगितलंय किलोमीटरचे रूपांतर मीटरमध्ये करण्यासाठी अंतराच्या बाबतीत हा गुणिले गुणिले असं आठवतं का बघा, गुणिले 1000 करावे, गुणिले किती करावे 1000. आणि आपल्याला तेच करायचं आता, किलोमीटरचं रूपांतर कशात करायचं मीटरमध्ये. तर काही टेन्शन घेऊ नका ना, आपल्याला 1.5 किलोमीटर दिलं ना, याला गुणिले 1000 करा, गुणिले किती करा 1000. 1000 का बरं, कारण एका किलोमीटरमध्ये किती मीटर असतं, 1000 मीटर असतं. बघा यांचा गुणाकार करूया सर, पहिल्यांदा दशांश नाही असं गृहीत धरा, 15 गुणिले 1000 करा. म्हणलं ओके बाबा, बघ तर गुणाकार किती आला सर, 15,000 आला. गुणाकार किती आला 15,000, हे लिहून टाकू 15,000. ठीक. मग सर आम्हाला आठवलं दशांश किती संख्यानंतर, एकानंतर, तर एका संख्येनंतर दशांश दिला. ठीक, म्हणजे इकडच्या शून्याला काही किंमत आहे का मग, नाही. म्हणजे किती मीटर झालं रे, 1500 मीटरमध्ये, 1500 मीटर. म्हणजे मी या 1.5 किलोमीटरच्या जागी आता किती ठेवणार सर, 1500 मीटर ठेवणार. आणि भागाकारातले 72 जशास तसे गुणिले 18/5. तर हे कन्वर्ट तुम्हाला जमलं पाहिजे, हे महत्वाचं, बाकीचं तर येऊन जातं, हे कन्वर्ट आम्हाला जमलं पाहिजे. चला कन्वर्टचं कंप्लीट करून टाकूयात. 18 एका 18, 18 चोक 72 सर, 5 चोक 20. ठीक, हे झाले 1500, खाली या दोघांचा गुणाकार किती आला 20. काटाकाटी करूयात, हा शून्य हा शून्य कट. 150ला जर 2ने भाग दिला तर कितीचा भाग गेला, 75 किलोमीटर पर आवर. कितीचा भाग गेला, 75 किलोमीटर पर आवर. म्हणजे या गाडीचा वेग किती असेल, 75 किलोमीटर पर आवर असणार आहे. तर असं आम्हाला जमलं पाहिजे. ठीक, आणि 100% जमणार, काही विषय नाही. चला बघा हा पुढचा प्रश्न, इथं काय दिले नवीन गोष्ट, <clears throat> 1 minute 12 सेकंदात. किती म्हणले, 1 मिनिट 12 सेकंदात. सेम तोच फॉर्म्युला, ताशी वेग काढायचा, वेग बरोबर अंतर भागीला, अंतर भागीला काय म्हणणार रे, वेळ. अंतर भागीला काय म्हणणार, वेळ, गुणिले काय म्हणता 18/5. चला काटाकाटी करू. अंतर किती दिलं सर, तर 800 मीटर दिले, 800 मीटर. भागाकारात किती सर, 1 मिनिट 12 सेकंद, 1 मिनिट, 1 मिनिट जशास तसा आणि हे 12 सेकंद जशास तसे, गुणिलाचे 18/5 जशास तसे. चला हे लिहून टाकले. सर 1 मिनिट 12 सेकंद म्हणजे नेमकं काय हो, 1 मिनिट 12 सेकंद, तर आम्ही म्हणणार सर हे 800 मीटर जशास तसं ठेवा. हा 1 मिनिट, 1 मिनिट म्हणजे सर 60 सेकंद. 1 मिनिट म्हणजे किती सेकंद, 60 सेकंद. आणि 1 मिनिट म्हणजे 60 सेकंद आणि हे वरचे 12 सेकंद असे दोन्ही मिळून 60 आणि 12 किती होणार आहे, 72 सेकंद होणार. म्हणजे आम्ही इथे लिहिणार किती सेकंद, 72 सेकंद. याचे 60 आणि याचे 12 दोघांचे मिळून किती, 72. मग गुणिले किती, 18/5. तर असं आम्हाला जमलं पाहिजे. चला करा काटाकाटी. 18 एका 18, 18 चोक 72, 5 चौक 20, खाली देऊन टाका 20, म्हणजे 800ला कशाने भाग देणार? 20ने. हा शून्य हा शून्य कट, 2ने 80ला भाग दिला सर कितीचा गेला? सर 40चा गेला. आणि हा वेग आहे तर वेग कशात मध्ये येणार? 40 किलोमीटर पर आवर. संपलं माझा आन्सर. किती येणार? 40 किलोमीटर पर आवर. तर असं मला आता जमलं पाहिजे आणि जमणार, काय विषय नाही, 100% जमणार. तर असं आम्हाला वेग पण काढता आला पाहिजे. तर अपेक्षा करतो आता तुम्हाला हे चांगल्या प्रकारे जमतंय. तर आता आपण चालूयात पुढच्या टाईपकडे. आणि पुढचा टाईप कोणता आहे? तर आम्हाला आता काय काढणं शिकायचंय? वेळ काढणे शिकायचं. काय काढणे शिकायचं? वेळ. काही टेन्शन घेऊ नका, एकदम 100% रिलॅक्समध्ये सोडा. वेळ आणि वेग सेमच आहे. तर वेळ काढत असताना सर आम्ही कसं काढणार? तर वेळ बरोबर फॉर्म्युला समजून घ्या. वेळ बरोबर अंतर, अंतर भागीला काय घेणार? वेग, गुणिले सर 18/5, गुणिले 18/5. येणारं उत्तर सेकंदामध्ये येणार. कशामध्ये येणार? सेकंदामध्ये. या फॉर्म्युलानुसार आता आपण वेळ काढणार. येणारं उत्तर कशामध्ये येणार आहे? सेकंदामध्ये, सेकंदामध्ये आणि सेकंदामध्येच येणार. ठीक, चालू करूया प्रश्न. बघा प्रश्न चालू करूया. ताशी 60 किमी वेगाने, वेग किती दिला? 60. गाडी 180 मीटर लांबीची आहे. एका व्यक्तीला ओलांडण्यासाठी गाडीला किती वेळ लागेल? भाई व्यक्तीला ओलांडली, व्यक्तीला ओलांडली तर व्यक्तीला स्वतःची काही लांबी असते का? नाही. व्यक्ती स्वतःची लांबी 0, म्हणजे फक्त कोणाची लांबी? गाडीची लांबी. म्हणजे जिथं जिथं अंतर आले तिथं तिथं गाडीची लांबी ठेवायची. कोणाची लांबी ठेवायची? गाडीची. बोला सर, वेळ बरोबर ना अंतर भागीला काय? वेग, गुणिले सर 18/5. बस सर टाका किमती पटापट. बघा अंतर किती दिलं सर? 180, कारण व्यक्तीला स्वतःची काही लांबी नाही, हे घेतलं 180. वेग किती दिला सर? वेग 60 kilometre per hour, 60 kilometre per hour गुणिले सर 18/5. करा काटाकाटी. बघा पहिलं काम, हा शून्य हा शून्य कट, नंतर 6 1 6, सायंत्रिक 18, सायंत्रिक 18. चला काटाकाटी करूयात. नंतर सर 18, 3 गुणिले 18 छेद किती आलाय? 5, 3 गुणिले 18 छेद 5. ठीक, नंतर वेळ किती लागणार? 18 त्रिक 54, 54 छेद 5. याला आमचा वेळ 100% या प्रश्नाचा वेळ हा आमचा कशामध्ये येणार आहे रे? सेकंदामध्ये येणार. याला लहानात लहान केलं तर आमचं पॉईंटमध्ये येणार, पॉईंटमध्ये येणार तर कसं येणार बघा, 5 1 5, 5 10 50, उरले 4 छेद 5, एवढं सेकंदामध्ये येणार. खरं तर हे कधी सेकंदामध्ये येत नसतं आणि सेकंदामध्ये आलं तर असं कधी येत नसतं, पण काहीतरी याच्यामध्ये मिस्टेक झाली गडबडीमध्ये, तर त्यामुळं हे समजून घ्या. असं बी आलं तरी काही विषय नसतो, असंही चालत असतं. 10.4 छेद 5 सेकंद असं आपल्याला म्हणावं लागेल. ठीक, तर हे 180च्या जागी दुसरं कुठलं तरी असणार आहे. ठीक, तर बघा पुढचा प्रश्न घेऊन बघूयात काय म्हणते तर याच्यावरून भारी जमेल. वेळ काढायची, काय काढायचे? वेळ.
सेम वेळ बरोबर अंतर. आता अंतर किती रे, तर हे अंतर सर 225 मीटर, 225 मीटर. वेग किती दिला सर? वेग 54 kilometre per hour, 54 kilometre per hour गुणिले गुणिले त्या व्यक्तीला किती वेळात ओलांडेल, तर आपल्याला काय करावं लागेल 18/5. चला काटाकाटी करूया सर. 18 एका 18, 18 त्रिक 18 त्रिक 54. मग सर वर कोण राहिले? 225 राहिले. खाली कोण राहिले? 5 गुणिला 3 किती राहिलं? 15. 15चा पाडा आणि आता सरळ सरळ 15चा वर्ग येणार आहे. आता काय 15चा वर्ग, तर किती सेकंद लागतील? 15 सेकंद सर. किती सेकंद लागेल? 15 सेकंद. हे माझं असणार आहे अँसर. असं काटाकाटी आपण बघा मागच्या प्रश्नामध्ये थोडंसं कॅल्क्युलेशन ची संख्या बरोबर न घेतल्यामुळे ते चुकलं होतं. इथे काय आलं आपलं 15 सेकंद, लगेच कॅल्क्युलेशन पटापट जमते आहे ना. तर असं आम्हाला जमलं पाहिजे. अंतर भागीला वेळ गुणिले 18/5 कॉन्स्टंट. येणारं उत्तर नेहमी कशामध्ये? सेकंदामध्ये लिहायचं, सेकंदामध्ये लिहायचं आणि सेकंदात लिहायचं. ठीक, तर अपेक्षा करतो तुम्हाला आता हाही प्रश्न चांगल्या प्रकारे जमला असेल. चलतो पुढच्या प्रश्नाकडे. पुढच्या प्रश्नाकडे बघा हा प्रश्न, नंतर याच्या पुढे अजून एक प्रश्न आहे, तर ते तुम्हाला सोडवण्यासाठी मी देणार आहे. ठीक, तर हा एक प्रश्न घेतो. चल, 70 किलोमीटर लांब किलोमीटर वेगाने, म्हणजे हा तिचा झाला वेग. इथे दोन गोष्टी समजून घ्यावं लागेल आपल्याला. एकदा मी व्यवस्थित लिहून घेतो. वेळ बरोबर आपल्याला पहिल्यांदा अंतर घ्यावं लागेल, अंतर भागीला वेग गुणिले 18/5. आता व्यवस्थित समजून घेऊयात, इकडे समजून घेऊयात आपण काय म्हणते बघा. 150 मीटर लांबीची एक गाडी, गाडीची लांबी दिली आहे, ही समजा एक गाडी आहे इकडे जात आहे. ठीक, हिची ही रेल्वे आहे ना, तर ही रेल्वे किती मीटर लांबीची आहे रे? 150 मीटर लांबीची गाडी. 200 मीटर लांबीचा बोगदा, किती मीटर लांबीचा बोगदा? 200 मीटर लांबीचा बोगदा. इथे एक बोगदा आहे, हा बोगदा किती मीटर लांबीचा आहे? 200 मीटर. 200 आणि 150 या दोघांची बेरीज करावं लागेल. म्हणजे आपण म्हणलं होतं ना एकमेकास ओलांडणाऱ्या घटकांच्या लांबीची बेरीज हेच काय असतं आपलं अंतर असतं. त्यांची करणार आहोत आपण बेरीज. चला बेरीज करूयात. बघ बोला, 200 आणि 150 किती होणार सर? 350. तर 350 हे कशामध्ये येणार आहे? मीटरमध्ये. आणि हे कशाच्या बरोबर आहे सर? तर अंतर बरोबर, अंतर बरोबर किती येणार? 350 मीटर. 350 मीटर. जिथं जिथं अंतर आलं तिथं तिथं 350 ठेवायचं आहे. जिथं जिथं अंतर आलं तिथं काय ठेवणार? 350. हे सर अंतर ठेवा 350. वेग किती दिला सर? वेग 70 गुणिले 18/5 जशास तसे. चला काटा, हा शून्य कट, हे दोन शून्य कट सर. ठीक, 7ने भाग दिला, 7 1 7, 7 5 35 आणि हे 5 आणि हे 5 काय झाले? कट. काय राहिलं फक्त 18 आणि कशामध्ये येणार? सेकंद.
जागीच काटाकाटी जमली पाहिजे, जागीच काटाकाटी. परत एकदा सांगतो बघा, 0 0 कट केला, 7ने 35ला भाग दिला, 5चा भाग गेला, या 5ने या 5ला भाग देऊन टाकला, कटले, राहिले कोण 18. तर माझा फायनल आन्सर किती सेकंद? 18 सेकंद. एवढं सोपं आहे, असं आम्हाला जमलंच पाहिजे आणि जमणारच, काय विषय नाही, 100% जमणार. ठीक, तर हे असं आम्हाला जमलं पाहिजे. चल बघा हा प्रश्न बघा, हा एक सेम तसाच प्रश्न आहे. 180 मीटर लांबीची गाडी दिली, किती मीटर लांबीची दिली? 180 मीटर लांबीची गाडीला 360 मीटर लांबीचा पूल दिला, दोन अंतर दिले, किती वेळात ओलांडते म्हणला? 72 किमी पर हवर या वेगाने ओलांडते. आणि आपल्याला काढायला काय सांगितलं? वेळ. तर टेन्शन घ्यायचं नाही, सेम ना, दोन अंतर दिले, गाडी ओलांडली कोणाला? पुलाला. तर एकमेकास ओलांडणाऱ्या घटकांच्या लांबीची आपल्याला काय करायची आहे? बेरीज करायची. करून घ्या मग दोघांची बेरीज, दोघांची बेरीज करा. तर आम्ही म्हणेल सर वेळ बरोबर अंतर भागीला कोण? वेग, गुणिले काय? 18/5, 18/5. चल बघा अंतर कोणाकोणाची बेरीज करणार, तर हे रेल्वे प्लस जे दिले असेल ते पूल किती दिले? 360, भाग करा, वेग किती दिला सर? 72, गुणिले किती सर? 18/5. चला करा बेरीज, 360 18 18 2 36 18 3 54, म्हणजे बेरीज किती? 540 भागिले किती? 72 गुणिले किती सर? 18/5. काटाकाटी करू, 18 एका 18, 18 चोक 72, सर 5 चोक 20, तर हे 540 भागिला किती? 20, 5 चोक 20 किंवा 4 5 20, हा शून्य हा शून्य कट, 2ने जर 54ला भाग दिला तर आन्सर किती येणार आहे सर? 27 सेकंद. किती येणार आहे? 27. माझं फायनल आन्सर किती असेल? 27 सेकंदात ओलांडते. किती सेकंदात ओलांडते? 27 सेकंदात ओलांडते. तर असं तुम्हाला जमलं पाहिजे. तुमच्यासाठी हा एक प्रश्न आहे आणि याचा आन्सर तुम्ही कमेंट करून टाकायचा आहे. 220 मीटर लांबीची गाडी बोगद्याला ताशी 60 किलोमीटर पर हवर वेगाने जाणार आहे. 200 मीटर लांबीची एका गाडी, हा इथं असं आहे, 200 मीटर लांबीच्या बोगद्याला पाहिजे. इथं काय पाहिजे? 220 मीटर लांबीच्या बोगद्याला ताशी 60 किलोमीटर पर हवर या वेगाने जाणाऱ्या 200 मीटर लांबीची एक आगगाडी किती वेळात ओलांडेल? म्हणजे गाडीची लांबी दिली 200, गाडीची लांबी किती आहे? 200, आणि नंतर इथं जो बोगदा आहे या बोगद्याची लांबी किती दिली? 220, आणि वेग किती दिलाय? 60. काढायचा वेळ, तर तुम्ही याला सोडवायचा आहे, नाही जमलं तर मला सांगायचं, माझा पर्सनल नंबर तुमच्याकडे आहेच. ठीक, चला तर बघा पुढचा आहे का प्रश्न एखादा? नाही तर चला मग भेटू पुढच्या एका नवीन टाईपमध्ये. तर मला वाटतं अंतर, वेळ आणि वेग हे तुम्हाला आता परफेक्ट आणि परफेक्ट काढता येईल. चला थांबूत, भेटू पुढच्या वेळेमध्ये. सर्वांना जय हिंद, धन्यवाद, गुड नाईट.